अंबाजोगाई नगर परिषद निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे. वातावरण तापले आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे तुल्यबळाचे असल्याचे दिसून येत आहे. मोदी मुंदडा गटाकडून एकमेकावर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. दोन्ही गटांच्या यंत्रणा पायाला भिंगरी बांधून जीवाचे रान करत प्रचार फेऱ्या पूर्ण करत आहेत. मात्र आज तरी मोदी गटाने आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. आज मंगळवार पेठ सिद्धार्थनगर भागातील रिजवान लाला, इम्रान लाला मित्रमंडळाचे शेकडो कार्यकर्ते व समर्थक सय्यद रशीदभाई, सय्यद ताहेर व खालेद चाऊस यांच्या समक्ष नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजकिशोर मोदी व माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व अंबाजोगाईच्या विकासासाठी विश्वास जुना पापा मोदी पुन्हाच्या घोषणा देत मोदी साठे आघाडीस पाठिंबा देऊन आघाडीमध्ये प्रवेश केला. राजकिशोरजी मोदींना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. दररोज शेकडो समर्थक आणि कार्यकर्ते मोदी व मोदी आघाडीस पाठिंबा देत असल्याची चर्चा व पारडे जड झाल्याची चर्चा मतदारसंघ मतदारात दिसून येत आहे. उमेदवारांचे भवितव्य मतदारांच्या हाती आहे. पाहूयात, आणखीन मतदानाला चार दिवस बाकी आहे. पुढील चार दिवसात काय बदल होणार हे आज तरी अस्पष्ट असले तरी सरशी कोणाची होणार, अंबाजोगाईचा नगराध्यक्ष कोण, राजकिशोरजी मोदी की नंदकिशोर मुंदडा, असा प्रश्नार्थक चिन्ह आपल्या सर्वांसमोर आहे. बातमी आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.